जय जवान, जय किसान. दादा, बघू शकता तुम्ही, नीतिन गडकरी साहेब आलेले आहे, केंद्रीय मंत्री, परिवहन मंत्री, माधान ह्या गावामध्ये. अमरावती जिल्ह्यातील चांदूर तालुका, दिलावरपूर गावापासचं एक गाव म्हणजे माधान, ह्या गावात आलेले आहे. बघू शकता. आणि गावामध्ये एवढी सिक्युरिटी टाईट आहे हो पोलिसाची, आर्मी जवान आहे, सगळेच आहे. हा, तुम्ही कायले आले, कायले नाही, मी पूर्ण दाखवतो तुम्हाला. पण गाव एवढं रंगलेलं आहे दिवाळीसारखं की बस रे बस. गडकरी साहेबांचे फोटो काय आणि बीजेपीचे झेंडे काय, बघू शकता तुम्ही. पोलीस, ट्रॅफिक पोलीस बघू शकता आणि पीएसआयच्या गाड्या, पोलिसाच्या गाड्या, नाहीतर काय कुत्रं दिसत नाही या गावात. आता असं दिसून राहिलं का बस रे बस. बघू शकता तुम्ही, खतरनाक, हा खतरनाक खतरनाक पोलीस इथं दिसून राहिले, नाही तर पोलीस दिसत नाही भाऊ. हा, आणि मुंग्याचं सैन्य आहे, लाखो सैन्य आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, नीतिन गडकरी साहेबांना चं भाषण ऐकण्यासाठी आणि त्यांचा चेहरा बघण्यासाठी. आणि मी पण चाललोय भाऊ त्यांचा चेहरा बघण्यासाठी. टीव्हीत पाहू पाहू विटलो मी तेले, आता सामने पाहून राहिलो मी गडकरी साहेबाले. त्या कारणामुळं मानले तर नवल वाटून राहिलो. तुम्हाला नवल वाटत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आज पूर्ण दाखवतो तुम्हाला व्हिडिओ आणि पूर्ण गडकरी साहेबाचं योगदान दाखवतो, कायले आले कायले नाही पूर्ण दाखवतो आणि माधान गाव पण दाखवतो तुम्हाला. पाहून घ्या, कार कासाठी पार्किंग केलेली आहे इथं. सेक्युरिटी बघा, ट्रॅफिक पोलीस बघा, ट्रॅफिक हवालदार बा, भले डॅशिंगपणे चालून राहून राहिले. पाहू शकता तुम्ही आजूबाजूचं गाव पहा, नुसते पोलीस आजूबाजूनं, सेक्युरिटी एवढी टाईट आहे का सांगू शकत नाही मी तुम्हाला, एवढी टाईट सेक्युरिटी आहे. बघू शकता, आजूबाजूचे पोरं भेटले, दादा म्हणे इंस्टाग्रामवर आहे का म्हणे तुम्ही? मी म्हटलं हो. तर म्हणे काम आयडी सांगा म्हणे इंस्टाग्रामची. मी म्हटलं मी भाऊ म्हणे टाईम नाही आहे. हे पोरं भेटले होते, माझ्या आधे भेटले होते. मग बघा, रंगमंच असा सजलेला आहे नीतिन गडकरी साहेबांसाठी भरपूरच. पोलीस लोक बघा बघा काय म्हणते. हा हा आजूबाजूनं पोलीस लोकांनी. आणि मी दाखवतो तुम्हाला, पोस्टर दाखवतो आता डायरेक्ट. दिव्यांग बंधू व भगिनीचे संमेलन, मुख्य प्रवेशद्वार. हा बघू शकता, बघा कसं आहे. आजूबाजूचे गावकरी मंडळी त्यांच्या स्वागतासाठी जमलेले आहे आणि नीतिन गडकरी साहेब आलेले आहे बरं. आपण मागचा व्हिडिओ पाहून घे जा, कसे आले काय नाही, मी पुरा दाखवला तुम्हाला त्याच्यात. आणि पोलीसच पोलीस, पोलीसच पोलीस, आजूबाजूनं पोलीस, तिकून पोलीस, इकून पोलीस, उभून पोलीस, इकून पोलीस, पाहू शकता तुम्ही. आणि ते सेक्युरिटी टाईट आहे, कोणी अंदर जात असन तर चेकअप केल्या जाते त्याले, चेकअप चेकिंग केली जाते. काही आहे का बा बॉम्ब फार्म त्याच्यापाशी, बंदूक बिंदूक आहे का, चाकू मिकू आहे का याच्यापाशी? भाऊ केंद्रीय मंत्री आहे ना, परिवहन मंत्री आहे ना, तेवढं टाईट होणारच आहे. आणि पोलीस लोक म्हणे मला, तुम्ही म्हणे साहेब म्हणे अंदर जा म्हणे, तिकडे अंदर शूट करा म्हणे, बाहेर शूट केल्यापेक्षा म्हणे. म्या म्हटलं भाऊ जातो अंदर, टेन्शन घेऊ नका. मग अंदर गेलो मी आणि अंदर कायले मग तिथं केला मी थोडासा कॅमेरा बंद आणि मग शूट करून राहिलो. आजूबाजूचं दिसून राहिलं असेल तुम्हाला. हा आजूबाजून लोक जाऊन जाऊन राहिले. हे बघा, पोलीस लोकही चालले आणि माणूसही चालला आपला. एखादा साधारण माणूस गेला, तिला चेकअप केला जाते. त्याच्यापाशी एक ते हे असते चेकअप करायला, अँटीना काय असते तो मशीन असते एक, आणि त्याने चेकअप केल्या जाते.
चेकअप म्हणतो, चेक केल्या जाते. काय म्हणा अडाणी माणूस आहे हो. पुरा व्हिडिओ बघा तुम्ही, पुरा व्हिडिओ बघा, मजा येते, मजा येते. व्हिडिओ पूर्ण बघा, दाखवतो मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. बघा कसा चेक करून राहिला तो पोलीसवाला, दिसून राहिला ना तुम्हाला? चेक कसा करून राहिला खतरनाक. हा, आजूबाजूने सिक्युरिटी टाईट आहे म्हटलं गडकरी साहेबांसाठी. बघा, आणि बघा एवढे पोस्ट लोक जमलेले आहे, बघू शकता तुम्ही, लाखो करोड लोक म्हटलं त्याले ऐकण्यासाठी जमलेले आहे. बघू शकता, बघा आजूबाजूनं सगळे लोक जमलेले आहे, मुंग्यासारखं सैन्य आहे. असं वाटू राहिलं का आज गोपाल काला आहे गुलाबराव महाराजचा, आणि गुलाबराव महाराजच्यासाठी आलेले आहे ते लोक. आणि गडकरी साहेबांनी इथे योगदान दिलेलं आहे, त्यांनी खूप इथे निधी दिलेला आहे. आणि एक म्हणजे गुलाबराव महाराजांच्या साहित्याचं प्रकाशन करणार आहे आणि केलंही आहे म्हणते. कोणकोणते पुस्तक मी तुम्हाला दाखवन समोर. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा सिक्युरिटी एवढी टाईट आहे, मी तुम्हाला दाखवून काय राहिलो सिक्युरिटी का बघा का जे लोक नेते लोक राहते त्याच्यासाठी सिक्युरिटी किती राहते, किती खर्च करतो सरकार, बघू शकता तुम्ही. आणि त्याला ऐकण्यासाठी सर्वसाधारण माणूस किती मरमरतो बघू शकता. आणि इथे ते एक महाराज भाषण देऊन राहिले. हा, भाषण देता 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 डोकं सटकलं. मी म्हटलं भाऊ गडकरी साहेब कधी बोलते, गडकरी साहेब कधी बोलते, गडकरी साहेब कधी बोलते. गडकरी साहेब दिसून राहिले असून तुम्हाला मंचावर. हा, कधी बोलते त्याची वाट पाहून राहिलो. आणि पोलीसवाला भला व्हिडिओ काढून राहिला. हा बघा खतरनाक खतरनाक व्हिडिओ काढून राहिला. आपल्यापाशी कॅमेरा आहे म्हणा, आपण काय आणला नाही, त्या कारणामुळे मी म्हटलं जाऊ द्या, काय आणता कॅमेरा, नुसतं पुन्हा तर शूट करू. तर आपल्यापाशी कॅमेरा होता, आपल्यापाशी आपण सोनीचा कॅमेरा 10-15 लाखाचा कॅमेरा आपल्यापाशी, आपण दाखवत नसतो आहे ना. तर पाहून घ्या पूर्ण व्हिडिओ हा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आज मी गडकरी साहेबाचं योगदान काय आहे, गडकरी साहेबांचं भाषण दाखवतो, सगळा शूट करतो, तुमच्यासाठी आलेलो आहे भाऊ. आणि एक म्हणजे शेतकऱ्यासाठी काहीतरी बोलले वाटते ते तुम्हाला दिसनच. ऐक जा आणि कमेंटमध्ये सांग जा शेतकऱ्यासाठी आले होते का कायच्यासाठी आले होते, मला तर माहीत नाही, पण तुम्हाला दाखवून राहिलो मी, माझं काय दाखवण्याचा प्रयत्न आहे. हा दाखवतो मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा. हा आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला. आणि सिक्युरिटीसाठी तर एक नंबर कमेंट करा आणि लाईक करा. आणि महाराष्ट्र पोलीससाठी तुम्ही लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब झालं पाहिजे महाराष्ट्राच्या पोलीससाठी, कारण बघा नितीन गडकरी साहेबांसाठी किती खतरनाक सिक्युरिटी केली आहे म्हटलं त्यांनी. सिक्युरिटी पाहू शकता तुम्ही, आजूबाजूच्या सर्वसाधारण माणसासाठी एवढी सिक्युरिटी नसते तेवढी मंत्र्यासंत्र्यासाठी सिक्युरिटी केली जाते. आता बघू शकता तुम्ही सर्वसाधारण माणसासाठी एवढी सिक्युरिटी आहे, तर बघा सर्वसाधारण माणसाची सिक्युरिटी राहते काय, नाही राहत. आणि गडकरी साहेब आणि बघा आता त्यांनी पुरस्कार दिला, कोणाकोणाला पुरस्कार दिला आहे, तर उभे दिसून राहिले मला गडकरी साहेब, आहे नाही का, पुरस्कार देऊन राहिले. आणि बघा कमांडो, बघा कमांडोपाशी बघा किती मोठी बंदूक आहे, खतरनाक बंदूक पा. अरे माही तर ढोंगणच फाटलं रे बा बंदूक पाहून त्याची, खतरनाक. हो ते भल्या गोळ्या असन त्याच्यात का रे, गोळ्या बम असन त्याच्यात. पाहू शकता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा हा, कमेंट करून सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता कमांडो आहे, प्लेन युनिफॉर्मवाले, आम्हाला तेवढं काही समजत नाही भाऊ. TV चॅनलवाले आहे, झी TVवाले, ABP माझा, लय जण लोक आहे इथं, पत्रकार लोक आहे, पोलीसवाले आहे, सगळेच आहे. बघू शकता तुम्ही. आता गडकरी साहेबांचं आता भाषण होणार आहे, आपण पुरं गडकरी साहेबांचं भाषण ऐकू.
समजलं काय? गडकरी साहेबांचं भाषण ऐकायचं आपल्याला आणि पुरी सिक्युरिटी दाखवतो मी तुम्हाला, किती खतरनाक सिक्युरिटी आहे तर. समजलं काय? पूर्ण व्हिडिओ बघा हा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा, इथं मोठे मोठे तज्ज्ञ लोक आलेले आहे, मोठे मोठे इथं म्हणजे चपराशीपासून तर पालकमंत्र्यापर्यंत आणि खासदारपर्यंत. खासदार का तर नाही आला म्हणा, खासदार काँग्रेसचा आहे. तर BJPचे सगळे कार्यकर्ते आले, फक्त नवनीत राणा नव्हती आली इथं. बघू शकता. आणि सिक्युरिटी बघा एवढी टाईट आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही, एवढी टाईट सिक्युरिटी आहे. कधी कधी मला वाटते राजू तर काय करता पोलीसवाले, पा पोलीसवाले अम्मा बिन बघा, हा हा बा कसा खतरनाक चालला हा. हा खतरनाक माणूस आहे भाऊ, हा खतरनाक बा. हा, ते गडकरी साहेबांची काय सिक्युरिटी होय, बॉडी गार्ड आहे, त्याच्यापाशी बंदुकाच आहे, कोणी येलं तर उडवतेच ते. <clears throat> आता आले गडकरी साहेब, बघू शकता तुम्ही, पूर्ण व्हिडिओ बघा हा.
मंचावर उपस्थित संत गुलाबराव महाराज यांच्या संपूर्ण जीवनावर, त्यांच्या साहित्यावर ज्यांनी अभ्यास केलेला आहे असे ज्येष्ठ अभ्यासक आदरणीय प्राचार्य डॉक्टर अरविंद देशमुख, सक्षमचे विदर्भ प्रांताचे अध्यक्ष आदरणीय विजयसिंह मोहता, त्याचप्रमाणे संत गुलाबराव महाराज या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अनिरुद्ध मोहोळ, श्री साहेबराव मोहोळ सचिव, श्री जयप्रकाशजी गिल्डा, उपस्थित सर्व मान्यवर आणि विशेषतः दृष्टीबाधित व अल्पदृष्टीबाधित असे विशेष रूपाने या संमेलनामध्ये उपस्थित आहेत असे मान्यवर बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व नागरिक बंधूंनो आणि भगिनी, आज माझ्याकरता अतिशय भाग्याचा दिवस आहे की मला आज संत गुलाबराव महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. माझ्या लहानपणी माझ्या आईने मला वारेक वेळा संत गुलाबराव महाराजांच्या ज्ञानाबद्दल अनेक प्रकारची माहिती मी अतिशय लहान असताना मला दिली. कदाचित आपल्यापैकी काही लोकांना माहिती नसेल, पण माझ्या आईचं माहेर अमरावतीचं होतं. रहाटगावकर म्हणून गजाननराव रहाटगावकर माझे मामा होते आणि इथेच आज मी हेलिकॉप्टरवरून बघत होतो, की वाठोंडा गाव होतं शिराळ्याच्या जवळ आहे अजूनही. तिथे आईची पण आमची पण 100-125 एकर जमीन होती, मामांची पण होती. आणि त्यावेळी लहानपणी मी रिद्धपूरला पण गेलो होतो आणि एकदा इथेही आलो होतो, पण ते खूप लहान होतो, मला ते आठवत नाही. तेव्हापासून मला आईने गुलाबराव महाराजांचं वर्णन लहानपणी केलं होतं की ते ज्ञानचक्षू, ज्ञानेश्वर कन्या, आणि दोन्ही डोळ्यांनी अंध असताना त्यांनी एवढं मोठं पुस्तकाच्या रूपाने ज्ञान आपल्या सगळ्यांना दिलं आहे की त्याची कल्पना करू शकत नाही. तिने मला सांगितलं की एक प्रकारचा हा चमत्कार आहे. आपल्या इथले वेद, उपनिषद, धर्म, संस्कृती, आयुर्वेद, संगीत असा कुठलाही विषय नव्हता की ज्याच्यावर महाराजांचं अध्ययन नव्हतं. खरं म्हणजे एक गोष्ट विशेष रूपाने समजण्यासारखी आहे आणि आजच्या संमेलनामध्ये या ठिकाणी संमेलन या ठिकाणी घेण्याचं जे औचित्य आहे की दोन्ही डोळ्यांनी अंध असताना संपूर्ण समाजाला प्रभावित करणारं ज्ञानाचं भांडार संत गुलाबराव महाराजांनी आपल्याला दिलं. खरं म्हणजे दोन्ही डोळ्यांनी अंध असताना हे कसं दिलं, हा एक दैविक चमत्कार आहे. पण त्याचबरोबर जर असं ठरवलं एखाद्या व्यक्तीने तर अध्ययन करत असताना कितीही कठीण प्रश्न आणि समस्या असतील तरी त्यावर मात करून आपल्याला विजय मिळवता येतो आणि आपण त्या दृष्टीने पूर्णपणे समाजाला मार्गदर्शन करू शकतो. हे उदाहरण संत गुलाबराव महाराज यांनी आपल्या जीवनात सिद्ध करून दाखवलं. आणि म्हणून आज या ठिकाणी जे दृष्टीबाधित आहे, अल्पदृष्टीबाधित आहेत, त्यांना हे स्थान याकरता महत्त्वाचं आहे की आपल्या जीवनामध्ये आपण या व्यंगामुळे आता आपण जीवनात काही करू शकत नाही अशी नकारात्मक भावना मनात ठेवण्याची गरज नाही. पॉझिटिव्हिटीने आपण गुलाबराव महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या जीवनात देखील आपण या समस्येवर मात करून आपण यशस्वी होऊ शकतो, विजयी होऊ शकतो, हा संदेश देणारी भूमी या सगळ्यांकरता आहे. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, the man is not finished when is defeated, but is finished when he quits. युद्ध हरल्यानंतर कोणी समाप्त होत नाही, पण युद्धभूमीवरून पळून जातो त्यावेळी मात्र तो समाप्त होतो. आपल्याला जन्म दिलेला आहे आणि या जन्मामध्ये परमेश्वरांनी काही असं व्यंग आपल्याला दिलेलं आहे की ज्यामुळे सर्वसामान्यांच्या बरोबरीने जगण्यामध्ये आपल्याला अडचण आहे. पण संत गुलाबराव महाराजांच्या उदाहरणामधून आपण आत्मविश्वास ठेवू तर त्यांच्यासारखं आपणही व्हायचा प्रयत्न करू शकतो, याचा संदेश देणारी भूमी आहे. असं म्हटलं जातं की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. आणि म्हणून दृष्टीबाधित व अल्पदृष्टीबाधित यांच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा आनंद निर्माण झाला पाहिजे, जीवनाचा आनंद त्यांना घेता आला पाहिजे. कुठली निराशा, निगेटिव्हिटी न ठेवता त्यांनी सन्मानाने विविध प्रकारच्या जे उपाय आहेत ज्ञानार्जन करण्याचे, आज टेक्नॉलॉजीमुळे बऱ्याच गोष्टी विकसित झालेल्या आहेत, त्याचा सर्व उपयोग करून आपण जीवनात यशस्वी होऊ हा आत्मविश्वास आपल्या सगळ्यांच्या ठाई गुलाबराव महाराजांच्या आशीर्वादाने नक्की निर्माण होईल. आणि गुलाबराव महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांचे जे आहेत दृष्टीबाधित व अल्पदृष्टीबाधित बंधू भगिनी, त्यांचं जीवन सुखी, समृद्ध आणि संपन्न गुलाबराव महाराजांच्या आशीर्वादांनी झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याच आशीर्वाद त्यांच्या चरणी मी आपल्या सगळ्यांकरता मागतो. आजच्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गुलाबराव महाराजांना ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीत ते ज्ञानेश्वर कन्या असं त्यांचा उल्लेख होतो. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने एवढं मोठं विचाराचं भांडार आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर गुलाबराव महाराजांचं ज्ञानचक्षु, चक्षु म्हणजे डोळे आणि ज्ञानाचे डोळे म्हणजे ज्यांच्या डोळ्यातून, ज्यांच्या वाचनात, आपल्या साहित्याच्या वाचनातून ज्ञानाचं भांडार आपल्याकरता खुलं होणार आहे, अशा प्रकारचं त्यांना नाव त्यावेळी सगळ्यांनी दिलं. संत ज्ञानेश्वर यांचा एक वेगळा अभ्यासक बी आहेत पुष्कळ. आणि संत ज्ञानेश्वरांनी जे जे काही रचलेलं आहे, कविता आहेत, गीतं आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्याचा त्यांचा पसायदान आहे. या सगळ्याचा महाराष्ट्रात कानाकोपऱ्यामध्ये याचे अनेक अभ्यासक आहेत. संत गुलाबराव महाराज यांनी हे जे साहित्य त्या काळामध्ये लिहून ठेवलं, हा एक दैवी चमत्कार. आणि हे जे साहित्य आहे ज्ञानाचं भांडार आहे.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली इतिहास, संस्कृती आणि विरासत ही आपल्या देशाची सगळ्यात मोठी ठेव आहे. भौतिक प्रगती झाली पाहिजे, उत्तम रस्ते झाले पाहिजे, वीज, पाणी, रस्ते, दळणवळणाची साधनं, उद्योग, उत्तम शेती, आर्थिकदृष्ट्या सक्षम समाज ही समाजाची आवश्यकता आहे. पण या सगळ्या आवश्यकता पूर्ण झाल्यानंतर हा समाज नीट प्रकारे स्वस्थ जीवन जगायला पाहिजे असं वाटत असेल तर त्या समाजाला दिशा देण्याची ताकद ही ज्ञानामध्ये आहे. एका फिलॉसॉफरनी चांगलं सांगितलं की पर्स आणि पर्सन म्हणजे पैसा आणि व्यक्ती यात व्यक्ती श्रेष्ठ आहे. पर्सन आणि पार्टी, व्यक्ती आणि संघटन याच्यामध्ये पार्टी म्हणजे संघटन श्रेष्ठ आहे. आणि पार्टी अँड फिलॉसॉफी, संघटन आणि विचारधारा, सिद्धांत, या सिद्धांत महत्वाचे आहेत. कारण जे सिद्धांत आहेत, जे विचार आहेत, जे ज्ञानाचं भांडार आहे, ते भविष्यातलं सुखी, समृद्ध आणि प्रगतशील जीवन जगण्याची आपल्याला प्रेरणा देत असतं. केवळ भौतिक विकासातून सगळ्या अपेक्षा पूर्ण होत नाही. एक गमतीदार उदाहरण होतं की एक माणूस आपल्या पाळण्यामध्ये बसून पाळण्यावर झुलत असताना एक व्यक्ती आले आणि त्याला म्हणाले, असा का बसलास, काही काम कर. तर म्हणे, काय काम करू? तर म्हणे, काही धंदा पाणी कर, दुकान काढ, उद्योग चालू कर, पैसे कमव. मग काय होईल? मग घर बांध.